शाहीर सर्वाजी बारसागडे पाहिलं असं तो अधुरा जर बोलायचं राहिला का नाही, अशी घाणमाकड होती. तुम्हाला वाटतं तमाशा म्हणजे बस घ्या लवकर घ्या लवकर. अरे गरम गरम खाल्ल्याने तोंड जळते. पुरा तमाशा खराब केला तुम्ही. हं? आज पहिली बार पाहून राहिलो. घ्या लवकर घ्या लवकर. अरे सगळं का फल मीठा होता है, सर्वांना माहित आहे. चलो काही का सगळं मानले म्हणून होतो ना, तर मी तर वापस जाणार होतो घराकडे. तर बोलता बोलता मी गाण्यात बोललो, शेर शायरी बोललो आता ताई साहेबाला. ताई साहेबाला फार वाईट वाटलं. बोलता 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 म्हटलं मी की ताई साहेब, मी तुझी जन्म कुंडली जाणतो, मी तुझी जन्म कुंडली सारी जाणतो. मला रोजचे फोन येते, रोजचे फोन येते. कोणते की त्या दिवशी शाहीरनं गाणं म्हटलं सुरमाबाईनं, तर तोही गाणं तसाच, इकडं गाणं म्हटलं तोही गाणं तसाच, इकडं गाणं म्हटलं तेही तसंच. तर मी तुला असं काही म्हटलं का? काही यानं मग असं म्हणलं आणि तुला तसं म्हणलं आणि तू अशी काऊन करतो असं म्हणलं का मी तुला? ए तुला अंगावर घ्यायची सवय पडली आहे का? बरं मी म्हटलं जन्म कोणाला माहित आहे, मी लावीन खिली नाही तर पुरी पडशी तू ठिली. का म्हटलं मग? मी तुला जर म्हणणारच नाही काही तर तू त्या गाण्याचं उत्तर शोधशील नाही आणि तू काही म्हणशील नाही. कारण केल्याने होत आधी केलंच पाहिजे. प्रयत्नार्थी प्रयत्नार्थी परमेश्वर. तुला आज उत्तर नाही दिलं तर दिलं, पण तुला पुढे उत्तर द्यायचं. काय वाईट बोललो? मला माहित आहे तुझी जन्म कुंडली. तू गुरुले विचारणार तर कोणाकडे जा आणि या गाण्याचे तोड लावून आण. काय तुला वाईट बोललो मी या गोष्टी? तो साला तसा, तो अमुक तसा आणि तो तमुक तसा. अरे तो कसा आहे मला का करायचं आहे? आणि तुला माहित आहे की नाना शाहीरला कोणत्याही गोष्टी माहित पडल्या त्या आपल्याला सांगल्याशिवाय राहत नाही. आणि सांगितलं नाही का? तू फालतूची काय गरम होऊन राहिलीस?
का झाले बापा?
तूही मला जन्म कुंडली माहित आहे आणि माहित तुला माहित आहे की नाना शाहीरची धाव कुठपर्यंत आहे आणि तूही धाव कुठपर्यंत मला माहित नाही का? मी तुला या गोष्टीची जन्म कुंडली मला मी शायरीतून बोललो. त्या संग का झगडा करायला आलो का मी तर?
नाही बापा,
तर म्हणून मी तुला बोलणार आहो.
हिंमत नाही बापा.
जन्म कुंडली म्हणजे मी जर अनुभवाचं गाणं म्हटलं तर तो अनुभवाचं तू गाणं तोडू शकत नाही. कारण तुझ्या गुरुवानं तुला काहीच नाही दिलं खरा, जन्म खंडाच मरून गेला.
होय होय
तर मग तुला कुठंतरी पाहायला लागेल. त्या निळ्या निशाच्या शाखेतला कोणातरी विचारून तुला गाणं तर तोडावं लागेल का नाही?
उचित आहे, उचित आहे शाहीर.
तोपर्यंत शिवा करीन तोपर्यंत तू लोकांच्या टोमण्यात राहशील राहशील का? मी या दृष्टिकोनाने बोललो. हं. रोजचे फोन येते म्हणलं म्हणजे तू कोणाचे गाणे अजूनपर्यंत तोडलीस नाही. मी ह्या गोष्टीसाठी बोलत होतो. हं. नाही का? कोणाबरोबर तू gammat करसत, ज्याच्या राजांचा भाऊ आहे, हा, पुन्हा तो अ, स- सुखदेव आपला हा आहे, सूरज आहे, हा?
खांडेकर आहे.
जे कोणी आपले मित्र परिवार त्याचे फोन येते, काय यार म्हणते, सुरमाबाई गाणे म्हणते, नुसते रेकॉर्डचे गाणे म्हणते आणि याचे त्याचे करते आणि एक गाणं तोडत नाही म्हणते आणि सांगते म्हणते मी लोकशाहीने जगीन. मी ह्या गोष्टीसाठी तुला बोललो आणि तू भलतच आपल्या लक्षात ठरलं. आणि कोण जर म्हणलं असतं का माझ्या लाला त्याला तिथं छापला असता, समजलं का? आणि ज्यानं ते म्हणलं असतं का नाही, तुला सर्या म्हणलं असतं की त्या त्या लोकांना तुला असं असं म्हणलं तर तू त्याला म्हणतीस डायरेक्ट आणि मी काय भेलो असतो? अं? सुरमाबाई, जोपर्यंत माणूस समोरच्या माणसाला कोणतं बोलत नाही तोपर्यंत माणूस सुधरत नाही, एवढं लक्षात ठेवतो. हो. मी तुला वाट देऊन राहिलो, मी तुला दिशा देऊन राहिलो का नानाशाला असा बोलला नाही पाहिजे. हे बोलती बंद करायसाठी तुला गाणं तयार करायला लागल. माझ्या मनाचा हा भावार्थ होता, समजलं का? कोणी पागलासारखे नको करू, समजलं का? इसलिए मेरा कहना है, पगली जैसी क्यों करती है, जरा अकल का इस्तेमाल किया कर. पगली जैसी क्यों करती है, जरा अकल का इस्तेमाल किया कर. जोड़ तेरा मजबूत है, सामना बराबर लिया कर. जैसे रहते सवाल, जैसे रहते सवाल वैसी जवाब दिया कर. जैसे रहते सवाल वैसी जवाब दिया कर. और घमंड की शराब छोड़कर जरा ज्ञान का अमृत पिया कर.
पिया कर.
अहो तू नको समजू, तुला असं वाटते का मी खूप आहो, काही नाही, समजलं का? दोन दिवसाची चांदी आहे, बाकी अंधेरी रात आहे. म्हणून या संधीचं सोनं कर आणि एक दिवशी तू मागं आली का नाही तर समोर नाही तशी लक्षात ठेव, समजलं का? आज तुझे नाव आहे, गाव आहे, त्याला वर्ष दोन वर्ष ते गाणे ऐकून घेतील, पण तू काही तयार करशील नाही स्वतःच, तू लोकांच्या भरोशावर राहशील तर उद्या तुले लोकांच्या टोमणे ऐका लागेल. मी ह्या गोष्टीसाठी बोलून राहिलो.
बरोबर आहे. होय होय.
बोललो इशारामध्ये कि हम यारों के साथ यारी का संबंध रखते हैं, यारी कभी टूट न जाए ऐसा दिल में मन रखते हैं. अजमाना है तो अजमा ले मेरे शायरी को, तेरे हर वार को निकला निकला हौसला बुलंद रखते हैं. तुला कास तुला कोण्या पद्धतीने समजून सांगू सांग नाही, तुला समजून कोण्या पद्धतीने सांगू?
अरे शायरी म्हणून म्हणून गरम खाने से मुंह जलता है सुरमा बाई, गरम खाने से मुंह जलता है और ठंडा खाने से पेट भरता है. वैसा घमंड करने वाला आदमी एक दिन कुत्ते की भी मौत मरता है. जन्म कुंडली एवढा मोठा तुला श्राप झाला हं? आता बोलता बोलता म्हटलं भारे कोणचे बांधशील, भारे कोणची बांधशील म्हणलं तुला उपळा किपळाचं सांगितलं का? मायबाप हो तुमच्या चरण माझं डोकं आहे म्हटलं का मी?
नाही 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 नाही.
ज्ञानाचे भारे कोणचे बांधशील म्हणजे गाणं कुठचा म्हणशील असा माझ्या भावार्थ होता. हा येत नाही तर म्हणशील कोणच्या बा, तुला ह्या गोष्टी समजत नाही का? हं? नाही इथं वावर आहे का? का तुला उपळायला सांगितलं होतं मी ना काही? वारे पगले काही बोलता मुंबया बंगे पीछे जा छोड दिया. असं नको करू, समजलं का? मला म्हणते भाषा पातीची वाली फटाके जैसा उडवून टाकीन, हं? फटाके जैसा उडा देंगे, हं? पुन्हा म्हणते कुत नाही तो शरम के मारे चुल्लूभर पानी में मर, हं? हं? कुत्र्यासारखा बावरला, हं? हं? मेरे मोटर क्या कहते तेरे बंडी चल नहीं सकती. बरोबर है, बंडी चल नहीं सकती. ए जब चाहे तब मैं तुझे उंगली पे नचा सकता हूं सुरमा बाई, जब चाहे तब मैं तुझे उंगली पे नचा सकता हूं और इंसानियत है तुझमें तो बचा भी सकता हूं. हाँ, तू कहेगी मुझे बचाने वाला भगवान है, तू कहेगी मुझे बचाने वाला भगवान है, लेकिन इतना ध्यान में रखना, मरते दम तक पानी पिलाने वाला वो कोई भगवान से कम नहीं है.
नहीं नहीं.
ए, मोटर के आगे बंडी चल नहीं सकती. ए, अगर मैं चाहूं तो ज्ञान का समंदर हिलवा दूंगा.
हिलवाव
अगर मैं चाहूं तो ज्ञान का समंदर हिलवा दूंगा. अगर मैं चाहूं तो तुझे नशे दिलवा दूंगा.
दिलवाव दिलवाव.
हाँ, तेरी कसम सुरमा, ए, तेरी कसम सुरमा, अगर मैं चाहूं तो तेरे मशीन के पुर्जे पुर्जे उड़वा दूंगा. समजलं का? हे शायरी करतो मी. हं. आता तूही जशी बंडी आहे त्या बंडीच्या मशीनच्या पुढे पुर्जे पुर्जे उडवू शकतो. सांग बरं बंडीला कोणती मशीन राहते तर? हं? नाही कोणती मशीन राहते तर? म्हणून तू क्या मुझे ऐरा गैरा नत्तू खरा समझ रही? नहीं, तू क्या मुझे ऐरा गैरा नत्तू खरा समझ रही? सुन तो अपने कानों से, तू क्या मुझे बहरा समझ रही? अगर मैं भी दिल में चाहूं तो तुझे जीने नहीं दूंगा.
अच्छा,
अगर मैं भी दिल में चाहूं तो तुझे जीने नहीं दूंगा, फाड़ डालूंगा खड़े खड़े पानी पीने नहीं दूंगा.
फार फार.
समजलं का? अशी शायरी करतो मी, हं, वो भी ज्ञान से. समजलं का? म्हणून मला म्हणायचं आहे, पाहतो बरं आता तू किती ख- आहे खरं ना, खूप गाणे तोडतोस खरं ना, ज्ञानाची शायरी करतोस खरं ना, तुला पुन्हा ज्ञानाचाच गाणं सांगतो, ज्ञानाचाच गाणं. आणि तो गाणं कोण्या विषयात तोडतोस तर मी तुला पाहतो आता. ऐक माझा गाणं.
या शाहिरीच्या रणात तू लक्षात ठेव, शायरी कशी केली जाते.
होय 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 होय.
हे आताचे बुधवार बुधवार आठ दिवस आणि हे आता मला शायरी शिकवायला लागली. हे शिकवायला लागली, असं करावं लागते तसं करावं लागते. तू शिकव शिकव मला
नाही
आणि लावली टाळूला.
टाळूला.
शायरी अशी नाही होत बाई. त्या संग सर्व शायर अजूनही खेळून राहिले, लक्षात ठेव, अजूनही खेळून राहिले, म्हणून ती जन्मकुंडली म्हणतो. आणि तुला जन्मकुंडली झाकाची आहे का नाही? मी तुला ह्याच गोष्टीसाठी म्हणलं, ती जन्म शायरीची जन्मकुंडली, बाकीची गोष्टी नाही, मला काही नाही माहित. हं तू तर माझ्यापेक्षा मोठे, माझा जन्मच व्हायचा होता, तर तुझी जन्मकुंडली मी कसा जाणी का?
हो बरोबर आहे.
ह्या तर गोष्टी तुला माहित पाहिजे ना पगले, काही बोलतोस.
हो हो.
म्हणून हे शायरीची जन्मकुंडली, ज्यापासून तू माझ्याबरोबर शायरी करते, तुला माझी जन्मकुंडली माहित आहे आणि तुझी मला जन्मकुंडली माहित आहे. हा, तू कुठपर्यंत पोहोचू शकते आणि मी तुला कुठपर्यंत पोहोचू शकतो. म्हणून म्हणून म्हणायचे आहे या शाहिरीच्या रणात आणि हे कम आहे ज्ञानात
काय काय
आणि घाबरली मनात दम घेते.
Bye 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 म्हणजे एवढी घाबरली?
एवढी घाबरली जशी जसे दुसऱ्याला कुत्र्यासारखी म्हणते, स्वतः कुत्रीसारखी बावरून राहिली.
अरे बापा, नाही हो बाई, असं नको.
म्हणून या शाहिरीच्या रणात हे कम आहे ज्ञानात, आगा घाबरली मनात दम घेते आणि ठाटुरली शाहीर बाई.
होय होय
थंडी पडली चौरात,
बाय बरोबर आहे, थंडी पडून राहिली.
ठाटुरली शाहीर बाई आता हिवात दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई आता हिवात दडक्या देते.
शाहीर बाई आता हिवाना दडक्या देते. शाहीर बाई आता हिवाना दडक्या देते.
ठाटुरली शाहीर बाई आता हिवान दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई आता हिवान दडक्या देते.
शाहीर बाई आता हिवाना दडक्या देते. शाहीर बाई आता हिवाना दडक्या देते.
या शायरीच्या रणात दादा कम आहे ज्ञानात, या शायरीच्या रणात आणि कम आहे रणात, शायरीच्या गणात, या शायरीच्या रणात कम आहे ज्ञानात, आता घाबरली मनात दम घेते. ठाटुरली शाहीर बाई. टाका तिच्यावर दोन चार शाला.
थंडी लागली, थंडी लागली.
आता स्टेजवर बसली तर पाय ना गरम गरम लाईट लावले, तर रंग भोलण्याला का थंडी.
होय होय.
अरे ठाटुरली शाहीर बाई, ठाटुरली शाहीर बाई आता हिवात दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई आता हिवान दडक्या देते.
शाहीर बाई आता हिवाना दडक्या देते. शाहीर बाई आता हिवाना दडक्या देते.
ठाटुरली शाहीर बाई आता हिवान दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई आता हिवान दडक्या देते. सुरमाबाई, मैं भी इज्जत से करता हूँ शायरी, यह है मेरा ठाका.
ठा का?
मैं भी इज्जत से करता हूँ शायरी, यह है मेरा ठाका. और मेरे में कुछ खराबी नहीं तो क्या करेगी बालबाका. मी तुझ्या बरोबर अजूनपर्यंत तशी gammat केली नाही, कारण तू माझ्या संग तशी gammat करू शकत नाही.
नाही
हो, करू शकत नाही. म्हणून मी तशी तुझ्या बरोबर फक्त gammat तू किती सांगवा, पण तुला पाखंडी केल्याशिवाय पर्याय नाही आहे.
नाही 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 नाही
हो, तू का शिकवतो? कारण कळला नाही मा कळला नाही तुला माझ्या गाण्याचा अर्थ. शब्दाचा अर्थ कळतच नाही तर का? एवढीशी गोष्ट एवढी करतोस.
बरोबर आहे.
हो, म्हणून तर बायाच्या जातीने कलंक आहेस तू. समजलं का? बकरीसारखा पाला खातास. म्हणून म्हणून म्हणायचं आहे, कळला नाही तुला माझ्या शब्दाचा अर्थ आणि अर्थाचा अनर्थ करून तू भांडण करतो व्यर्थ.
व्यर्थ.
ज्ञानी ध्यानी शाहीर आहेस तू, लाव ज्ञानाच्या शर्त.
होय होय
ज्ञानी ध्यानी शाहीर आहेस अगं तू, लाव ज्ञानाची शर्त. आणि ज्ञानाचा मार्ग सोडून काय मुजोरीनं मरतो.
मरतो.
शायरी करणं चांगली खसक्याची, असं करू शकतो तसं करू शकतो, तोंडानच का करून दाखव. म्हणून मी म्हणतो या शायरीच्या रणात हे कमा हाय ज्ञानात, अगा घाबरली मनात दम घेते. ठाटुरली शाहीर बाई, ठाटुरली शाहीर बाई आता हिवान दडक्या देते. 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 तुला आता पुरं सणवाराचं वर्षभरात किती सण होते किंवा कधी काय येते हे तुला पुरं सांगतो. आता मी सणवाराचे पुरं गाणं म्हणतो, आता तू कोणते गाणे म्हणतोस ते मी पाहतो बरं.
होय होय बरोबर आहे. मग
पाहतो ना मी, कारण उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी.
होय होय
उन्हाळा गेल्यावर काहीतरी भाऊ पहिलं.
आखाडी
अरे उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी आणि पहिल्या सणाले बाया वड पुंजती.
पुसते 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 पुसते.
कोणता सण तुमचा पहिला
काय हो म्हणते हो, वडपूजा.
आहे ना?
हो हो हो
अनुभव भेटत तुम्हाला सांगतो. म्हणून उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी, अगं पहिल्या सणाले बाया वड पुंजती.
आणि मग नागपंचमी, नागपंचमी जीवती पोवती, नागपंचमी जीवती होते है ना.
होय होय.
आणि नागपंचमी जीवती पोवती, मग कानोबा येते द्वारकापती नाही का.
अरे माय दा
जीवती नागपंचमी झाल्यावर काय येते?
कानोबा.
कानोबा येते. आणि मग कानोबा कसा असते?
होय होय. कसा कसा?
कसा असते? बघा त्या बसला कनकनात, आगा त्या कुंज वनात, आणि गोपीच्या मनात घरी येते, आगा गोपीच्या मनात घरी येते. ठाकूरली शाहीर बाई कशी हिवान दर्ग्या देते, ठाकूरली शाहीर बाई कशी हिवान दर्ग्या
शाहीर बाई कसे हिवान दर्ग्या देते, शाहीर बाई कसे हिवान दर्ग्या देते.
शारीच्या रणात कमहाय ज्ञानात, शारीच्या रणात कमहाय ज्ञानात, का घाबरली मनात दम घेते. ठाकूरली शाहीर बाई कशी हिवान दर्ग्या देते, ठाकूरली शाहीर बाई कशी हिवान दर्ग्या देते. ठाकूरली शाहीर बाई कशी हिवान दर्जा देते, ठाकूरली शाहीर बाई कशी हिवान दर्जा देते. मग कानोबा झाल्यावर काय येते रे बाबा?
काय येते?
कानोबा झाल्यावर काय येते? पोळा येते, काजळती येते.
हो ना.
मग आणि पोळा काजळती झाल्यावर आणि गणपती येते ऋषीश्वर, गणपती ऋषी पंचमी नाही का?
होय होय. बरोबर आहे, बरोबर आहे. होय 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 होय. हो हो.
अगा पोळा काजळती झाल्यावर गणपती येते ऋषीश्वर, आणि मग काटन मार्केट काटन मार्केटात शायराचा बाजार.
बाजार.
पहिलं शाहीर ठरवायचे जर असले तर काटन मार्केटात या लागे, तिथं दुकानदार होता.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो हो. शायराचं.
काटन गणपती उठला, गणपती पोळ्यामध्ये पायाचा बाजार हो शाहीर लोकांच्या हो नाही का?
हो हो बसला
गणपती उठला का शाहीर बसला?
ना, गणपती बसला का शाहीर उठला
नाही, शाहीर तेव्हा नाही उठत, हो तिथं जाऊन बसते काटन मार्केटात. आणि मग का करते?
असं काय?
अरे पोळा काजळती झाल्यावर गणपती आले ऋषीश्वर, अन काटन मार्केटात शायराचा बाजार. मग शायरा शायरीचा आणि गमतीचा ठेका सांगती हजार बाजार.
अगं नाही.
मग काय असते?
काय असते?
काय असते त्या टायमात?
काय असते?
अरे अकरपक पाण्यात,
होय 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 होय.
अकरपक येते ना मग, अगा अकरपक पाण्यात आणि दुर्गा.
हो हो हो.
त्या ठाण्यात नवरात्र चालू होते नाही का?
नवरात्र चालू होते.
अगं अकर पाण्यात आणि दुर्गाच्या ठाण्यात. मग नवरात्र झाल्यावर दसरा.
दसरा.
आणि मग दसऱ्याला सोन्याचा भाव येते.
घ्या घ्या.
एवढस पान सोनं बनते.
घ्या सोनं, घ्या सोनं.
नाही का? मग दसऱ्यात सोन्याला भाव येते आणि हे ठाटुरले शाहीर भाऊ नाही का? हे ठाटुरले शाहीर बाई कशी हिवाना दडक्या देते. ठाटुरले शाहीर बाई कशी हिवाना दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई कशी हिवाना दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई कशी हिवाना दडक्या देते. या शायरीच्या रणात आता कम हाय ज्ञानात. या शायरीच्या रणात कम हाय ज्ञानात, का घाबरली मनात दम घेते. ठाकुरली शाहीर बाई कशी हिवान दडक्या देते. ठाकुरली शाहीर बाई कशी हिवान दडक्या देते. मग हजार बजार ठेका सांगतात तर मग वेळ असल्यावर माहित आहे शाहीर लोकांची परिस्थिती कशी असते सुरमाबाई?
काय? कशी?
काही शाहीर नावाने खपले,
माय नावानं.
काही शाहीर नावाने खपले, काही शाहीर किलवाने खपले, अर्ध्या किलो पावाने खपले आणि कोणी शाहीर घमंड करून मिटले.
होय होय.
मग का होते?
काय होते?
अगं आठवीच्या वनात आणि माळीच्या सणात.
आठवी आठवी होय होय.
आठवी माळी पौर्णिमा नाही का?
हो हो बरोबर आहे.
अगं आठवीच्या सणात आणि आठवीच्या वनात आणि माळीच्या सणात अगं भुलबीच्या कानात दव येते.
भुलभीच्या कानात भुलभी कोणती
दिवाळीची तयारी
म्हणजे लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मीपूजन असं असं तिला भुलभी म्हणतात.
अगं भुलबीच्या कानात दव येते.
होय होय.
अगं ठाटुरली शाहीर भाई कशी हिवान दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई कशी हिवान दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई कशी हिवान दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई कशी हिवान दडक्या देते. या शायरीच्या रणात हे कम हाय ज्ञानात. शायरीच्या रणात कम हाय ज्ञानात, घाबरली मनात दम घेते.
घाबरली मला तो दम घेते. ठाटुरली शाहीर बाई कशी हिवान दडक्या देते. ठाटुरली शाहीर बाई कशी हिवान दडक्या देते.
काटुरले शाहीर बाई कसे हिवान धडक्या देते. काटुरले शाहीर बाई कसे हिवान धडक्या देते.
मग आठवी वगैरे झाली की सात आठ दिवसाची नाही का दिवाळी.
हो हो हो.
मग दिवाळीमध्ये काय करतात आपण?
काय?
दिवाळीत वाढती बहीण भावाला.
होय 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 होय.
माय बाप हो वाढता का नाही वाढा?
ववाडते ववाडते भाऊबीज.
दिवाळीत वाढती बहीण भावाला आणि आम्ही शाहीर हिंडतो गावो गावाला.
गावात डफडं वाजवाले, डफडं वाजवाले.
नाना शाहीर कुठं आहे? आओ मोगऱ्यात. नाना शाहीर कुठं आहे? आओ दिल्लीत. नाना शाहीर कुठं आहे? आओ मुंबईत. हो, दोन महिने तर शहराला घरीच जायला नाही भेटत.
वय
दिवाळीपासून जो उठला
का सीता
आणि त्याने म्हणा, ए एखादा वावर का घर घेतं का? हा किती तू काय चिंता, तू फक्त फक्त का तू सौदा करून ठेव म्हणते, पैसे किती लागते सांगतो.
हो हो. फक्त चौदा एप्रिल शाहीर बसते घरी.
हो हो आता सुरमाबाईनं पाच मजली घर बांधला.
होय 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 होय.
तू फक्त म्हणे तो बिल्डरला सांगूनच दे त्याला पैसे किती लागते. तर त्याला माहित आहे दिवाळी दोन महिन्यामध्ये दहा दहा लाख रुपये, नाही का?
हो हो हो. पैसा
दहा लाख रुपये नाही का? मग पैसे कुठे जाणार आहे?
बरोबर आहे.
अशी शहराची परिस्थिती आहे.
हो.
म्हणून अरे दिवाळी तू मारती बहीण भावाला आणि आम्ही शाहीर हिंडतो गावो गावाला. आम्ही शाहीर हिंडतो गावो गावाला. आणि कार्तिक त्या पौर्णिमेला. कार्तिक पौर्णिमेत काय होते?
काय होते हो?
अगं कार्तिक त्या पौर्णिमेला आणि कृष्णाले वरले बघा तुळशीला. नाही का? तुळशी तुळशीचे लग्न कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर म्हणून कार्तिक बघा त्या पौर्णिमेला आणि कृष्णाने वरले बघा तुळशीला. आणि मग काय होते?
काय
कार्तिक हवनात अगं नागदिवे पूर्णात.
होय पूर्णा
नागदिव्याची मजा पूर्णाशिवाय आहे का?
दाढीचा पुरण म्हणजे चण्याच्या डाळीचा.
आहे का?
होय होय होय.
अगं कार्तिक हवनात आणि नागदिवे पूर्णात आणि लांडूर मोर वनात डाव देते. लांडूर
हा कसा राहते जी लांडूर मोर?
लांडूर मोर पाहिलीच नाही का तू?
नाही बापा, पाहिली लांडूर मोर.
नाही?
नाही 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 नाही.
चालना भागीमारीच्या जंगलात सारे दिसते का
तिथं दिसते का? मोर मोर.
नाही का? पिले घेऊन निघते तर कोणी अंड्यावर बसते नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून कार्तिक हवनात अगा नागदिवे पूर्णात आणि लांडूर मोर वनात डाव देते. आणि म्हणून हिव पडला हिच्या उरावर. हे ठाटुरली शाहीर बाई, ठाटुरली शाहीर बाई कशी हिवान धोक्या देते.
हा सर.
ठाटुरली शाहीर बाई कशी हिवान धोक्या देते.
ठाकुरले शाहीर बाई कशी हिवान दरक्या देते. ठाकुरले शाहीर बाई कशी हिवान दरक्या देते. नागदिवे झाल्यावर काय येते?
काय?